आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी का खाजगी कोणत्याही कर्मचाऱ्यांचा पगार नव्या वर्षात वाढणार, EPFO व सरकारने केले स्पष्ट. जाणून घ्या सविस्तर माहिती. 26 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. डिसेंबर महिना संपत आला आहे आणि अवघ्या काही दिवसात लोक नवीन वर्ष 2025चे स्वागत करतील. पण ह्यावेळी नवीन वर्ष खाजगी कर्मचाऱ्यांसाठी खास भेट घेऊन येऊ शकते. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हे वर्ष आनंदाचे असू शकते, कारण त्यांना आता मोठा दिलासा मिळू शकतो. अनेकदा खाजगी क्षेत्रातील कर्मचारी महागाई भत्ता आणि इतर सुविधाअभावी निराश राहतात, परंतु आता त्यांना आशा आहे की सरकार लवकरच EPFOमध्ये त्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याचा निर्णय घेईल. 2025 अर्थसंकल्पात मोठा निर्णय घेतला जाऊ शकते. EPFOमधील मूळ वेतन वाढवण्याची खाजगी कर्मचाऱ्यांची मागणी अनेक दिवसापासून जोर धरत आहे. सध्या 15,000वरून 21,000पर्यंत मोजल्या जात असलेल्या कर्मचाऱ्यांचे पेन्शन वाढवण्याची योजना तयार केली जाऊ शकते, यावर विचार केला जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा बदल मसुदा तयार करण्यात आला असून आता केवळ औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे. 2014पासून पेन्शन 15,000 एवढी मोजली जात आहे आणि आता ती वाढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा बदल लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होऊन त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल. काय परिणाम होईल? जर ही वाढ झाली तर कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात थोडीशी घट होऊ शकते, कारण जास्त पैसे EPFOकडे जातील, पण त्यांच्या भविष्यासाठी ते फायदेशीर ठरेल. उदाहरणार्थ, पेन्शन मर्यादा रुपये 15,000वरून रुपये 21,000पर्यंत वाढवल्यास कर्मचाऱ्यांना दरमहा 2,550 अधिक पेन्शनचा लाभ मिळू शकतो. तथापि याचा अर्थ दरमहा मिळणाऱ्या पगारात थोडीशी कपात होईल, कारण त्यांना EPFOमध्ये अधिक योगदान द्यावे लागेल, परंतु त्यामुळे दीर्घकालीन लाभाच्या रूपात त्यांचे भविष्य सुरक्षित होईल.